पंचवटीतील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इमारतीतील सुयोग हॉस्पिटलमधील डॉक्टर कैलास राठी यांच्यावर एका तरुणाने प्राणघातक हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी रात्री घडला. या हल्ल्यात डॉक्टर राठी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी महिलेच्या पतीने आर्थिक वादातून हा हल्ला केल्याची माहिती पोलिसांनी दिली. सदर घटनेत डॉक्टर कैलास राठी यांच्यावरील हल्ल्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले. कोयत्याने सपासप वार करीत हल्ला केल्याचे सर्व सीसीटीव्ही फुटेज पोलीस तपास करीत आहेत. पंचवटी परिसरातील सुयोग हॉस्पिटलमध्ये काल रात्रीच्या सुमारास प्राणघातक हल्ला झाला. घटनेत डॉक्टर राठी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू. हल्ल्याचे कारण अद्याप अस्पष्ट. हल्लेखोर फरार झाला असून पंचवटी पोलीस करताय तपास. या प्रकरणी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, पंचवटीतील सुयोग हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्या रुग्णालयात 2022 मध्ये रोहिणी दाते मोरे या जनसंपर्क अधिकारी म्हणून कामास होत्या. त्यांचा पती राजेंद्र मोरे हा 2022 मध्ये रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला होता. तेव्हापासून संशयित डॉक्टर राठी यांच्या तो संपर्कात होता. ओळख वाढल्याने डॉक्टर राठी यांनी म्हसरूळ परिसरात प्लॉटचा व्यवहार केला होता. यावरून 2 वर्षापासून आर्थिक वाद सुरू होता. डॉक्टर राठी यांनी संशयित मोरे यांच्याकडे पैशाचा तगादा लावला होता. त्यामुळे मोरे शुक्रवारी रुग्णालयात चर्चा करण्याकरिता आला होता. डॉक्टर राठी आणि मोरे केबिनमध्ये चर्चा करत असताना दोघांमध्ये वाद झाला आणि संशयिताने कमरेला लावलेला कोयता काढत राठी यांच्यावर वार केले. डॉक्टर राठी यांनी मदतीकरिता आरडाओरडा केल्यानंतर रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेत डॉक्टरांना वाचवण्याचा प्रयत्न केला. आतून दरवाजा बंद असल्याने कर्मचाऱ्यांचा नाईलाज झाला. संशयिताने कॅबिनचा दरवाजा उघडून पलायन केले. गंभीर जखमी अवस्थेत डॉक्टर राठी यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती पोलिसांनी दिली.